सांग देवा सांग, खरं तूच सांग. सांग देवा सांग, आता खरं तूच सांग. शेती नीट करून पीक येतील का सांग, पीक येतील का सांग. सांग देवा सांग, खरं तूच आता सांग. शेती नीट करून पीक येतील का सांग, पीक येतील का सांग. धरणं फुटली तळ फुटलं झालं रे वाटुळ. धरणं फुटली तळ फुटलं झालं रे वाटुळ. वाहून गेली लोक आणि कित्येक लहान बाळ, वाहिली माणसाची रांग. सांग देवा सांग, आता खरं तूच सांग. शेती नीट करून पीक येतील का सांग, पीक येतील का सांग. शेती नीट करून पीक येतील का सांग. संकरी पीक केळी पीक गेलं रे सडून. संकरी पीक केळी पीक गेलं रे सडून. ऊस झोपला सोयाबीन गेलं रे वाहून, वाहिली झाडांची रांग. सांग देवा सांग, खरं तुझ आता सांग. सांग देवा सांग, खरं तुझ आता सांग. शेती नीट करून पीक येतील का सांग, पीक येतील का सांग. माती गेली वाहून सारा खडक उघडा पडला. माती गेली वाहून सारा खडक उघडा पे- पडला. बी कुठे पेरू बळी राजा ढसा ढसा रडला, वाहिली नदी अथांग. सांग देवा सांग, खरं तुझ आता सांग. सांग देवा सांग, खरं तुझ आता सांग. शेती नीट करून पीक येतील का सांग, पीक येतील का सांग. रोड फुटला पूल वाहिला संपर्क तुटला. रोड फुटला पूल वाहिला संपर्क तुटला. धावू लागली सैरा वैरा म्हणे पुराला. सुनील सरकारला सांग. सांग देवा सांग, तूच खरं सांग. शेती नीट करून पीक येतील का सांग, पीक येतील का सांग. सांग देवा सांग, खरं तूच आता सांग. शेती नीट करून पीक येतील का सांग, पीक येतील का सांग.